नमस्कार, विशेष मुलाखतीच्या या भागामध्ये आपल्यासोबत आहेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराजजी, आपलं Jai Maharashtra वृत्तवाहिनीवर स्वागत. मी प्रसाद काथे बोलतोय. आपण आत्ताच्या घडीला आमच्यासोबत जोडले गेलेले आहात ते राहुल गांधी यांनी केलेल्या एका पुनरुच्चाराच्या निमित्तानं, म्हणजेच आजच्या घडीला राहुल गांधींच्या नावानं एक लेख अनेक वर्तमानपत्रांमध्ये प्रसिद्ध झालेला आहे आणि या लेखात मग तो हिंदी असो, मराठी असो, इंग्रजी असो, एका गोष्टीचा पुनरुच्चार होतोय. महाराष्ट्रामध्ये 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये मत आणि लोकांचं मत हे चोरण्यात आलं अशा स्वरूपाची थेट भूमिका Congress ने घेतली आहे. Congress ही भूमिका काही आज घेतीये अशातला भाग नाहीये पृथ्वीराजजी, पण याचा पुनरुच्चार आज का व्हावा आणि वर्तमानपत्रात ज्या पद्धतीनं एकाच दिवशी संपादकीय पानावर राहुल गांधींचा एकच लेख वेगवेगळ्या भाषांमध्ये प्रसिद्ध व्हावा, हे का, कशासाठी आणि आजचा दिवसाचा मुहूर्त का?
प्रसादजी, तुम्ही 3-4 प्रश्न उपस्थित केलेत. पहिल्यांदा तुम्ही योग्य सांगितले माहिती की हे काही हा पुनरुच्चार आहे, कारण महाराष्ट्र विधानसभेचा निकाल लागल्या दिवसापासूनच या निवडणुकीमध्ये काहीतरी हेराफेरी झालेली आहे हे स्पष्ट झालं होतं. राहुल गांधींनी आपल्या लोकसभेच्या भाषणामध्ये देखील या मुद्द्याचा सविस्तरपणे या ठिकाणी मांडणी केली होती. त्यानंतर अनेक जाहीर सभांमध्ये ते बोलले होते, परदेशामध्ये देखील त्यांना विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्र विधानसभेमध्ये काय काय घडलेलं आहे. आता हा लेख एक जेव्हा विरोधी पक्ष नेते ज्याला एक स्थान असतं आपल्या लोकशाहीमध्ये, पंतप्रधानानंतर एक पर्यायी पंतप्रधान म्हणून तिकडं पाहिलं जातं, त्यामुळे त्यांनी एखादा स्वतः जर आपल्या नावाने एखादा लेख लिहिला तर सर्व वर्तमानपत्रांनी तो छापलाय, त्यामध्ये काही गैर नाही आहे, ते योग्यच आहे. नरेंद्र मोदींनी एखादा लेख लिहिला तो काही तो एका ठिकाणी येतो का, तर तोही मुद्दा नाही आहे. मुद्दा हा आहे की जे जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते योग्य आहेत का नाही. आता पहिला मुद्दा काय सांगितला की तुम्ही निवडणुकीच्या थेट काही दिवस आधी निवडणूक आयुक्तांची निवड करण्याचा कायदाच बदलला, यात काही खोटं आहे का? पूर्वी सरन्यायाधीशांची भूमिका असायची, ते एक न्यूट्रल अंपायर म्हणून त्या ठिकाणी 3 लोकांच्या समितीमध्ये काम करतात, त्यांना तुम्ही काढून दिलं आणि अमित शहा आणि मोदी एका बाजूला आणि एका बाजूला विरोधी पक्ष नेते, आणि त्यामुळं अमित शहा आणि मोदींना जे पाहिजे तेच घडत होतं, ते घडलं.
जी जी
त्यांनी आपल्या त्या सोयीचे निवडणूक आयुक्त नेमले, हा पहिला मुद्दा होता, त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे, त्याचा आमची मागणी निश्चित राहील.
की पुढच्या काळामध्ये सरकारला सुबुद्धी सुचो आणि निवडणूक प्रक्रिया पारदर्शक होण्याकरता पुन्हा निवडणूक आयुक्तांची निवड ही कशी पारदर्शक पद्धतीने होईल हे करायला पाहिजे.
जी चव्हाण साहेब, एक एक मुद्दा आपण पटकन घेऊयात, कारण तुम्ही जो लेख आपण चर्चेला आत्ता घेतलेला आहे त्या अनुषंगानं असं सांगता आहात की संपूर्ण व्यवस्थाच ताब्यात घेण्याचा प्रयत्न विद्यमान केंद्र सरकारनं केलेला आहे.
हा झाला पहिला मुद्दा. त्यानंतर दुसऱ्या मुद्द्याचा जो पुनरुच्चार,
4 टप्पे तुमच्या लेखी तुम्ही महाराष्ट्रातल्या विधानसभेतल्या जनतेच्या मताला ताब्यात घेण्याच्यासाठी वापरले गेले, इतका गंभीर आरोप केला गेलेला आहे. राहुल गांधी म्हणतात आधी निवडणूक आयोगाला आपल्या कब्जात घ्यायचं, नंतर मतदान वाढवायचं, मतदान का वाढलं याची उत्तरं द्यायची नाहीत आणि निकाल फिरवायचा. हे 4 टप्पे Congress ने ठरवले, Congress ने त्या आधारे आरोप केलेला आहे. याचे कोणते गंभीर पुरावे तुमच्याकडे आहेत?
हे पहा प्रतापजी, आम्ही पहिल्यांदा आमच्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी बसून निर्णय घेतला की ह्या निवडणुकीच्या निकाल आपण मान्य करायचं नाही, करता कामा नये. आणि त्याकरता आमच्या अनेक नेत्यांनी, पराभूत उमेदवारांनी मुंबई हायकोर्टामध्ये, उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केलेली आहे. मी सुद्धा याचिका दाखल केली, कारण पक्षाने आम्हाला आदेश दिला. आता ते याचिकेमध्ये काही निकाल लागत नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. 5 वर्षानुसार असेच तारखावर तारखा पडतात आणि काही होत नाही. परंतु एक अपेक्षा आहे की एखाद्या तारखेला तरी गंभीर चर्चा होईल आणि निवडणूक प्रक्रियेमध्ये काही मूलभूत सुधारणा होतील. म्हणून आम्ही हा निकाल काही मान्य केलेला नाही, त्याकरता आम्ही न्यायालयाचे दरवाजे ठोठवतोय. आता दुसरीकडे कुठं जायचं आम्हाला काही दुसरा मार्गच नाही आहे, पुढे आम्ही न्यायालयाकडे गेलेलो आहे.
जी
आता त्यामध्ये मुद्दा जो मतदार वाढण्याचा जो मुद्दा आहे ते इलेक्शन कमिशनचे आकडे आहेत, ते आमचे आकडे नाही आहेत.
जी
लोकसभेच्या 19च्या निवडणुकीमध्ये आणि 19च्या विधानसभेमध्ये किती वाढले आणि आता या लोकसभेमध्ये 4 महिन्यामध्ये विधानसभेमध्ये किती मतदार वाढले, हे आकडे तर इलेक्शन कमिशनचे आहेत, आमचे नाही आहेत. पण त्यामध्ये आमचा आरोप असा आहे की इलेक्शन कमिशननं अनेक लोकांना, विशेषतः भाजपच्या कार्यकर्त्यांना दोनदा, तीनदा, चौथ्यांदा, पाचव्यांदा असं नोंदणी करायला सूट दिली. त्यांनी ती नोंदणी केली आणि त्या लोकांनी दुबारा, तिबारा, तीन तीन, चार चार वेळेला मतदान केलं आणि ते वाढलेलं मतदान आहे.
बर बर, याच्यातला एक मुद्दा घेतो पटकन.
आता तीन तीनदा कसं मतदान?
तुम्ही असं सांगता आहात पृथ्वीराजजी की या सगळ्या मागे व्यवस्था ताब्यात घेऊन हवा तसा निकाल लावण्याची पद्धत आहे आणि त्या आधारे महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक एक प्रकारे फसवली गेलेली आहे, हे जनमत नाही असं Congress सांगू इच्छित आहे. मला आपल्याला वैयक्तिकरित्या विचारायचं आहे, खास करून तुमच्या मतदारसंघाच्या बाबत. पृथ्वीराज चव्हाण पराभूत झाले, तुम्ही त्या विरोधात न्यायालयात गेलेला आहात, पण बाबा थोडं तरी असं वाटतं का हो कधी की आपला कुठेतरी जनसंपर्क कमी पडला, तुमच्या तुलनेत अतुल भोसले कुठेतरी वरचढ ठरले म्हणून जनतेनं निकाल फिरवला असेल, की Congress चे उमेदवार कुठेच चुकले नव्हते आणि केवळ आणि केवळ ते सगळेच बरोबर होते, पण निवडणूक निकाल एक प्रकारे मॅनेज झाल्यानं Congress चे उमेदवार हारले, हा तर्क पचेल का कोणाला बाबा?
नाही नाही, तर्क असा आहे की तुम्ही लक्षात 2-3 तर्क त्याला आपण विचार करू आणि तर्कशुद्ध पद्धतीने चर्चा करू. लोकसभेचा निकाल तुमच्या समोर आहे. लोकसभेनंतर 4 महिन्यामध्ये एवढा उलटफेर होऊ शकतो का? आणि एकदम त्या ठिकाणी झालं का? हा पहिला मुद्दा आहे. लोकसभा आणि विधानसभेमध्ये मतदारांची संख्या वाढली आहे, खरं आहे का नाही? आम्ही जेव्हा आमच्या मतदारसंघामध्ये डुप्लिकेट ट्रिप्लिकेट मतदारांची नावं इलेक्शन कमिशनला दिली की ह्या 3-3 4-4 ठिकाणी एकाच माणसाचं नाव दिसतंय, त्यामुळे त्यांना विचारा की तुम्हाला कुठं मतदान करायचं आणि बाकीची मतं काढून टाका, ह्यात काहीच ॲक्शन घेतली गेली नाही. राहुल गांधी हेच म्हणतायत की इतकी अनैसर्गिकपणे संख्या वाढलेली आहे, त्याचा परिणाम आहे का? अर्थात लाडकी बहीण असेल किंवा पैशाचा रोख वाटप असेल किंवा सरकारी यंत्रणा जी वापरली गेली, ते सगळे मुद्दे आहेतच आणि ते मला वाटतं निवडणूक याचिकेमध्ये चर्चेला येतीलच. पण आज राहुल गांधींच्या लेखाबद्दल आपण बोलायचं म्हटलं तर आमची आता मागणी आहे की तुमच्याकडे सगळे कोणी कोणी मतदान केलेले ते आकडे आहेत, तुम्ही त्या सगळ्यांची मतं पहा, कोणी मतदान केले, त्यातले दुबारा दोन दोनदा तीन तीनदा एकाच नावाच्या किती माणसांनी मतदान केले त्याची आकडेवारी प्रस्तुत करा.
जी
हे तुम्हाला याचिका केली होती की बऱ्याच लोकांनी
बर, आता यातला जो तुमचा तर्क आहे आणि तुम्ही ज्या पद्धतीनं हा मांडू इच्छित आहात की दुबार मतदान झालं, मतदार याद्या फुगवल्या गेल्या आणि हे सगळं करण्यासाठी निवडणूक आयोग हा भारतीय जनता पार्टीला मदतनीस म्हणून काम करत होता, अशा पद्धतीनं Congress आपला तर्क मांडतीये. पृथ्वीराजजी, आपण स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेला आहात, मला एका गोष्टीचं तार्किक उत्तर द्या. मुख्यमंत्री म्हणून हे करणं खरंच सोपं असतं का हो आणि शक्य असतं का मुळात? कारण आपली लोकसंख्या 12 कोटीच्या जवळपास आहे, 8-9 कोटीच्या आसपासचे मतदार सांगितले जातात. वाटतं तुम्हाला इतकी सगळी EVM, इतके मतदार, इतक्या मतदार याद्या मॅनेज होऊ शकतात?
नाही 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 बघा, EVMचा प्रश्न वेगळा आहे, आपण EVMचा प्रश्न आत्तापर्यंत काढलेला नाही. मतदारांची संख्या वाढली हा आकडा इलेक्शन कमिशनने दिलेला आहे, तुमच्याकडे तो आकडा आहे. आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की 4 महिन्यामध्ये एवढी संख्या कशी वाढली, ती संख्या वाढलेली दुबार तिबार मतदारांची असा आमचा आरोप आहे. ते आपल्याला सहजपणे सिद्ध करता येईल, कारण मतदार याद्या तुमच्याकडे आहेत, कोणी मतदान केलं त्याची नावं तुमच्याकडे आहेत, तुम्ही ते करत का नाही?
आणि त्यामुळं EVMचा मुद्दा टोटली वेगळा आहे, तो आम्ही अजून काढलेलाच नाही आहे. इलेक्शन याचिकेमध्ये कदाचित तो मुद्दा चर्चेला येईल देखील. आज जगातली सगळी राष्ट्र EVM सोडून पेपर बॅलेटला का जात आहेत? जर्मनीसारखं प्रगत राष्ट्र, त्यांच्याकडे इतकी चांगली उत्कृष्ट टेक्नॉलॉजी असताना तिथल्या सुप्रीम कोर्टानं का निकाल दिला की इलेक्ट्रॉनिक मशीनचं मतदान हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे आणि म्हणून तुम्ही आता पेपर बॅलेट केलं पाहिजे. जगाची उदाहरणं आपण घेऊया ना. तर आमचा तो मुद्दा जो आहे तो वेगळा आहे.
जी
या आर्टिकलमध्ये राहुल गांधींनी कुठेही EVMचा उल्लेख केलेला नाही, तो वेगळी लढाई आमची, ती करू.
ठीक आहे,
पण आम्ही याचिका का दाखल केली, आम्हाला माहिती आहे की निकाल लागणार नाही.
ठीक आहे. आपण थोड्या वेळापूर्वी पृथ्वीराजजी एक तर्क मांडलात की विधानसभा आणि लोकसभा या दोन निवडणुकांमध्ये मतदार एवढा फिरला कसा, म्हणजे थोडक्यात पलटला कसा. आपल्याला स्वतःला अतिशय चांगलं ठाऊक असेल 1999 मध्ये काय झालं होतं. 1999 मध्ये विधानसभा विधानसभेच्या बरोबरच लोकसभा अशा दोन्ही निवडणुका एकत्र झाल्या. लोकांनी लोकसभेमध्ये वेगळ्या पक्षाला निवडून दिलं, अटलजींचं सरकार आलं आणि खाली त्यांनी विलासराव देशमुखांचं सरकार म्हणजे Congress चं सरकार निवडून दिलं होतं. हे लांब आहे 1999 असं तुम्हाला वाटत असेल तर मी आत्ताचं उदाहरण देतो. ताज्या घडामोडीमध्ये नांदेडची पोटनिवडणूक त्याच दिवशी झाली ज्या दिवशी नांदेडमध्ये विधानसभेची निवडणूक झाली. लोकांनी नांदेडमध्ये लोकसभेत Congress ला निवडून दिलं आणि तिथल्याच लोकसभेमध्ये नांदेडला निवडून दिलं आणि विधानसभेमध्ये वेगळ्या पक्षाला निवडून दिलं.
ते एखादा अपवाद असेल. 99च्या तुम्ही चर्चा करताय, 99मध्ये विलासराव देशमुख हे आघाडी सरकारमधून निवडून आले आणि जे अटल बिहारी वाजपेयी निवडून आले गोष्ट खरी आहे, देशातून निवडून आले. पण महाराष्ट्रातल्या निवडणुकीचे आकडे बघा ना. पण मला एक सांगा, 4 महिन्यामध्ये इतका मोठा उलटफेर झाला ही वस्तुस्थिती आहे का नाही? का झाला त्याची चर्चा आपण करू शकतो, पण उलटफेर झाला ना, त्याची चर्चा करणं योग्य आहे का नाही?
बिलकुल आपण सांगता आहात उलटफेर झाला, परिस्थिती बदलली. एकदा पटकन पृथ्वीराजजी आपण Devendra Fadnavis आंचं वक्तव्य ऐकूयात. जो राहुल गांधींनी केलेला तर्कसंगत दावा आहे असं तुमचं म्हणणं आहे, आज सगळ्या वर्तमानपत्रात तो प्रसिद्ध झालाय, त्यावर Devendra Fadnavis आंनी उत्तर दिलंय, ते ऐकू आणि मग चर्चेला आणखी पुढे नेऊयात.
रोज खोटं बोललं की लोकांना खरं वाटतं असं राहुल गांधींना वाटत असल्यामुळे त्याच त्या गोष्टी ते सातत्याने बोलतात. आपण बघितलं असेल, हा आरोप यापूर्वी त्यांनी लावला. सप्रमाण निवडणूक आयोगाने यापूर्वीच्या निवडणुकात किती वाढले होते, त्याच पद्धतीनं आता किती वाढले, सगळं सप्रमाण दिलं. पण रोज खोटं बोलायचं ही एक सवय राहुल गांधींना लागलेली आहे, कारण ते स्वतःच्या मनाला समजवत आहेत. जोपर्यंत राहुल गांधी या ठिकाणी सत्य स्वीकारणार नाहीत, जोपर्यंत ते जागे होऊन जमिनीवर काम करणार नाहीत, तोपर्यंत त्यांच्या पक्षाला कुठलंही भवितव्य उरलेलं नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की या ठिकाणी स्वतःशी खोटं बोलून स्वतःला दिलासा देण्याचं काम हे राहुल गांधी करता आहेत.
यावरचा एक मुद्दा आता आपण ऐकलात. Devendra Fadnavis आंचं सरळ सरळ असं म्हणणं आहे की वस्तुस्थितीपासून Congress पक्ष दूर गेलाय, त्या अनुषंगानं या संपूर्ण प्रकरणामध्ये Congress तथ्यहीन दावे करतीये. पृथ्वीराजजी, आपलं उत्तर.
नाही बघा, असं आहे की पहिला मुद्दा राहुलजींनी निवडणूक आयोगाच्या कायद्यामध्ये बदल केला, हे खरं आहे का खोटं आहे? तुम्ही मला प्रकाश तुम्ही सांगा मला, ह्याची गरज होती का? म्हणजे इलेक्शन कमिशन आपल्या सोयीचे असावे त्याकरता कायदा बदलला गेला, हे खरं आहे का खोटं आहे? निवडणुकीच्या पूर्वी हा बदल केला का नाही, ह्याचं मला उत्तर द्या ना. त्यात काय चुकीचं बोलले राहुल गांधी? दुसरी गोष्ट, निवडणूक आयोगाच्या आकड्यानुसार लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये फार मोठ्या प्रमाणात मतदार वाढले, हे खरं आहे का खोटं आहे? हे आमचे आकडे आहेत का? हे निवडणूक आयोगाचे आकडे आहेत. आणि Devendra Fadnavis शेवटी बोलणारच, त्यांना विरोधकांच्या विरोधात बोलावंच लागेल. पण शेवटी आपण कुठेतरी तर्क, आकडेवारी हे सत्याशी ही चर्चा करणार आहोत का Devendra Fadnavis काय म्हणतात, नड्डा काय म्हणतात याच्याकडे बोलणार आहोत आपण?
तर्कसंगत जर चर्चा करायची तर मतदान यंत्रांच्या बाबत आत्ताच्या घडीला तुम्ही चर्चा करू इच्छित नाही आहात की तुम्हाला टप्प्याटप्प्याने ती चर्चा नंतर घ्यायची आहे? आत्ता तुम्ही निवडणूक आयोगावरच बोलू इच्छित आहे. ईव्हीएमचे तुमचे मुद्दे आता तुम्ही बाजूला ठेवताय का?
हे पहा, आजच्या आपण राहुल गांधींच्या आर्टिकलविषयी चर्चा करतोय. आपल्याला चर्चा वाढवायची असेल तर आपण नक्की वाढवूया. त्या आर्टिकलमध्ये त्यांनी EVMचा उल्लेख केला नाही, याचा अर्थ EVMचा मुद्दा आम्ही सोडलेला असा नव्हे. पण आज आपण राहुल गांधींच्या आर्टिकलची चर्चा करूया ना. EVMबद्दल काय आहे की मी तुम्हाला मगाशी सांगितलं की जगातल्या अनेक लोकशाहीवादी देशांनी इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हद्दपार करून पेपर बॅलेटला सुरुवात केलेली आहे. जर्मनीतलं उदाहरण आहे, ब्राझीलमधलं अनेक देशांचं उदाहरण आहे. आता ही उदाहरणं आपण बघणार आहोत का नाही? आणि इलेक्शन कमिशनच्याबद्दल आमचे खूप मुद्दे आहेत, आपण ती वेगळी चर्चा त्यावर करू. आज भारत हा एकच असा देश आहे की जिथे इलेक्शन कमिशन त्या इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनला हातसुद्धा लावू देत नाही कोणाला.
जी,
इतर देशामध्ये सगळ्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना, इंजिनियर्सना, प्रोफेसरना सगळ्यांना देऊन मशीन दिलं जातं. तुम्ही हे तोडून दाखवा किंवा याच्यामध्ये काही दोष आहे ते दाखवा म्हणून सांगितलं जातं. इथं तुम्ही आम्हाला हातसुद्धा लावून देत नाही.
पण आत्ताच्या घडीची चर्चा ही ईव्हीएमला टाळून होऊ शकते का?
आणि निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेबद्दल बोलले.
तुम्हाला वाटतं की तुमचे जे जे सगळे दावे आहेत ते ईव्हीएमच्या व्यतिरिक्त चर्चेला पुढे जाऊ शकतात?
हे पहा, हे आजच्या आर्टिकलमध्ये EVMचा उल्लेख आहे का? तुम्ही मला सांगा.
ठीक आहे
आपण आर्टिकलबद्दल बोलतोय ना, आपल्याला एकूण निवडणूक प्रक्रियेबद्दल बोलायचं असलं वेगळी चर्चा आपण करूया.
जी.
ठीक आहे, आपण मुद्दा मांडत आहात तो म्हणजे आजच्या राहुल गांधींच्या भूमिकेच्या अनुषंगाने. आता मतदार याद्या फुगवणं, दुबार मतदान करणं या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोगानं केल्या हा आरोप आपण मांडता, त्याला एक उत्तर दिलं गेलेलं आहे आणि उत्तर हे निवडणूक आयोगानं आज नाही दिलं, जवळपास 6 महिने आधी दिलेलं आहे. निवडणूक आयोग सातत्यानं असं सांगतोय की पहिली गोष्ट, लोकसभा झाल्यापासून विधानसभेच्या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी विशेष मतदार नोंदणी मोहीम राबवली म्हणून याद्या वाढल्या किंवा संख्या वाढली.
हे पहा, ही मोहीम दरवेळेला राबवली जाते. मला एक सांगा की एक हिंदीमध्ये म्हण आहे, हात कंगन को आरसी क्या. प्रश्न असा आहे की निवडणूक आयोगाकडे झालेल्या मतदानाचे सगळे मतदार याद्याचे आकडे आहेत. आमचं म्हणणं आहे की त्या तुम्ही याद्या तपासून बघा ना, त्या तपासूनमध्ये किती लोकांनी दुबारा मतदान केलेलं आहे, तुम्ही करू दिलेलं आहे, ते आपल्याला सापडेल ना. तुम्ही ते का करत नाही? आम्ही याचिका दाखल केल्या होत्या की ही दुबार मतं आहेत, ती नावं रद्द करा, तुम्ही केले का? आमच्याकडे कागद आहेत, आम्ही निवडणूक आयोगाच्या निवडणूक याचिकेमध्ये ते सगळं दिलेलं आहे. हा निवडणूक आयोगाचे आयुक्त निवडताना मोदींनी कायदा बदलून आपल्या सोयीचे निवडणूक आयुक्त नेमले, यामध्ये काय आपले मतभेद आहेत का? आपण तार्किक बोलायचं म्हणतोय, ह्याला तुम्हाला मान्य कराल की हा कायदा का बदलला गेला? काय गरज होती कायदा बदलायची? सरन्यायाधीश त्यामध्ये असते तर काय बिघडलं असं तुमचं? तुम्हाला अमित शहा आणि मोदींनाच फक्त निवडणूक आयुक्त निवडायचे होते, त्यांनी ते निवडले आणि त्यांनी आम्हाला न्याय दिला. हा जो महाराष्ट्राच्या निवडणुकीत पाहिला तो. तर आमची मागणी आहे की आजही निवडणूक आयोगाकडं सगळे मतदानाचे आकडे आहेत, याद्या आहेत, त्या तपासून बघा ना, मला सांगा, त्या तपासून बघा. राहुल गांधींनी मागणी केली की नावं दुबारा
पृथ्वीराजजी, मग निवडणूक आयोग तुम्हाला माहिती देत नाही हा आरोप कोणत्या आधारावर आहे आणि का आहे? आयोगाचा कायदा बदलला आहे म्हणून माहिती दिली जात नाही का त्यांना काही दडवायचे असं तुम्ही सांगू इच्छिता?
आयुक्त देत नाहीत माहिती, कायदा नाही बदललेला, आयुक्त निवडायचा कायदा बदललेला आहे, निवडणूक आयोगाचा कायदा बदललेला नाही. पण निवडणूक आयुक्त, सध्याचे निवडणूक आयुक्त किंवा त्यावेळचे निवडणूक आयुक्त ते माहिती देत नाहीत, म्हणून आम्ही हायकोर्टात गेलेलो आहे आणि कदाचित हायकोर्टाकडून आम्ही ती माहिती घेऊ काढून.
थोड्या वेळापूर्वी बोलताना आपल्याकडून एक उल्लेख झाला की बऱ्याचदा निवडणूक याचिका या निर्णायक परिस्थितीमध्ये निकाल देत नाहीत. या आत्ताच्या घडीला तुम्ही हायकोर्टात लढत असलेली लढाई, कदाचित त्यानंतर सुप्रीम कोर्टातही जाल, तिथेही भूमिका मांडाल, या सगळ्या गोष्टी कालमर्यादेमध्ये निपटवायला पाहिजेत, हाही एक मुद्दा येऊ शकतो का?
आहे तो, पण आपण जसं मातीमध्ये तोंड लपून बसलेलो आहे की काही घडलेलंच नाही आहे. मला सांगा की कुठल्या निवडणूक याचिकेचा निकाल 5 वर्षात लागतो? पण तरी आम्ही काय केलेलं आहे की निदान चर्चा तरी होईल, काही तारखा लागतील, तिथं आमचे वकील काही माहिती देतील, कदाचित हायकोर्टाचे जज त्या प्रक्रियेबद्दल काही आपलं मत व्यक्त करतील. आज समजा गवई तिथं दिल्लीमध्ये सरन्यायाधीश म्हणून बसलेले आहेत, कारण त्यांच्याकडून काही न्यायाची आम्हाला अपेक्षा आहे. अंतिम निकाल कदाचित लागणार नाही, लागला पाहिजे महिन्याभरात तर किंवा 6 महिन्यामध्ये का निकाल देऊ शकत नाही आपण? रोज दररोज हिअरिंग घ्या ना. पण आपल्याला हे करायचं नाही आहे. पण आम्हाला एकच आशा आहे की कदाचित आम्हाला आमची बाजू मांडायची संधी तरी मिळेल आणि त्यातून मग हायकोर्टाचे न्यायाधीश काही निर्णय घ्यायचा असेल तर घेतील, प्रयत्न करायला काय हरकत आहे?
जी पृथ्वीराजजी, आत्ताच्या घडीला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये जवळपास 6 महिन्याचं सरकार चालतंय, तुम्हाला वाटतंय हे सरकार जनतेनं निवडून दिलेलं नाही म्हणून यांच्यात वाद आहेत?
नाही नाही, आता तो वेगळा विषय आहे. मला वाटतं आपण आता या घडीला फक्त निवडणूक आयोग आणि निवडणूक प्रक्रियेवर लक्ष ठेवूया. सरकार चालेल का नाही, सरकारमध्ये वाद आहेत का, सरकारमध्ये भांडणं आहेत का, लाडकी बहीणचं काय झालं ते आपण नंतर बघू.
मला मग एक पुढचा मुद्दा घ्यायचा आहे आणि आपल्याला अतिशय नीट एक गोष्ट जाणताच लक्षातही असेल की तुम्ही जी निवडणूक विधानसभेमध्ये लढली त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या तुलनेमध्ये तुमच्याकडे लोकसभेच्यासाठी एक मुद्दा होता, तो होता संविधान भारतीय जनता पार्टी 400 खासदार घेऊन बदलून टाकणार आहे. तुम्ही संविधान बचावचा नारा दिला, तुम्हाला त्याचा लोकसभेमध्ये फायदा मिळाला. तुम्ही विधानसभेमध्ये बटेंगे तो कटेंगेचं उत्तर शोधू शकला नाहीत, त्याचं नुकसान झालं. हे मान्य करायचं सोडून व्यवस्था आपल्या विरोधात गेली हा दावा करताय का?
नाही नाही, दोन्ही गोष्टी आहेत. व्यवस्था आपल्यामध्ये विरोधात गेली, व्यवस्था बदलली गेली, निवडणूक आयुक्त आपल्या सोयीची लावले गेली, हे वस्तुस्थिती आहे ना, ह्यामध्ये चर्चा काय करायची आहे? आता बाकी इतर मुद्दे काय होते? लाडकी बहिणीचा मुद्दा किती चालला, बांधकाम मजदुरांना फुकट भांडी वाटप केली, पैशाचा रोख वाटप केला गेला, पैशाचा अक्षरशः पाऊस पडला गेला, बटेंगे टू कटेंगेचा मुद्दा झाला, मराठा आणि OBCमध्ये वाद घालण्याचा प्रयत्न केला गेला, तिथं धनगर समाजामध्ये आणि आदिवासी समाजामध्ये भांडणं लावली, हिंदू दलित आणि बुद्धिस्ट दलितमध्ये सरकारकडून भांडणं लावली, त्यांना त्याचा एक कदाचित फायदा मिळाला असेल. पण निवडणुकीचे पॉलिटिकल मुद्दे काय ते वेगळे आहेत, पण प्रक्रियेचा मुद्दा हा आजच्या आर्टिकलमध्ये राहुल गांधींनी फक्त निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे.
जी
सरकार निवडणूक आयोगाचा आणि निवडणूक प्रक्रियेचा, निवडणूक यंत्रणेचा कसा गैरवापर करते हा मुद्दा आहे.
ठीक आहे, आपण वेळ मर्यादेमध्ये चर्चा आटोपती घेणार आहोत, पण जाता जाता एक निश्चित आपल्याकडून जाणून घ्यायचं आहे, पृथ्वीराज चव्हाणांना स्वतःच्या पराभवाची काय कारणं वाटतात?
नाही, हा मोठा विषय आहे. आता पराभव झालेला आहे, हा स्वीकार झाला पाहिजे. तो खरा असेल खोटा असेल, आजच्या कायद्याप्रमाणे पराभव झाला तो मान्यच केला पाहिजे. त्यामध्ये काय झालेलं विश्लेषण आम्ही करू. अनेक वेळा लोकांनी मला निवडून दिलं, यावेळेला नाही दिलं. आता ते खरोखरी लोकांच्या मताप्रमाणे निकाल लागलाय का निवडणूक यंत्रणेनं निकाल लावलाय हे आता याचिकेमधून सिद्ध होईल झालं तर.
पृथ्वीराजजी, जाता जाता पटकन, यानंतर राहुल गांधींची भूमिका काय असणार आहे? यापूर्वी ते बऱ्याचदा सभांमध्ये बोलताना या मुद्द्यावर आपण ऐकले, आता ते लेख लिहितायत, या पुढं काय?
आता ते काय पुढं काय करतील ते मी आता सांगणं अवघड आहे. मी ते कसं सांगणार काय करतील ते. ते नेते आहेत, ते लोकसभेमध्ये मुद्दा मांडतील, ते निवडणूक प्रचार सभामध्ये मुद्दा मांडतील, ते लेख लिहितील. आता ते राष्ट्रीय नेते आहेत, ते कशा प्रकारे आपलं म्हणणं मांडतील तो त्यांच्यावर अवलंबून आहे.
खूप खूप धन्यवाद पृथ्वीराजजी, आपण चर्चेत आलात आणि आपली भूमिका थेट आणि स्पष्टपणे या निमित्तानं मांडलीत.
पण त्यांनी मुद्दा मांडलेला मुद्दा आज जनतेमध्ये चर्चेमध्ये.
आपण परतही या निमित्तानं भेटू, कारण हा मुद्दा काही Congress इतक्या लवकर सोडेल असं वाटत नाही. तुर्तास धन्यवाद, आपण या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल. विशेषच्या या मुलाखतीमध्ये तुर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.